हॅलो मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपण आलो आहे राबाकडे. तर काकाच्या मुलाने त्यांनी त्यांचा राब करायला घेतलेला, ट्रॅक्टर घेतलेला. तर मला काय जमलं नाही, तर आपलं पण त्याला उखळायला सांगितलेलं, तर त्यांनी सगळं उखळून ठेवलं आहे. तर आपला राब आता रेडी आहे परण्यासाठी. भात पेरायला आलेलो, पण काय पावसाचा पत्ता नाही मिळत. तर आता थोडंसं साफसफाई करून घेतो. अजून भात वगैरे काय आणलेलं नाही, भात घेऊन आता नेक्स्ट टाईम येऊ भात वगैरे घेऊन सगळं आणि परणी करू. तर तुम्हाला दाखवू कसं परायचं असतं ते. ठीक आहे, चला बघूया आता. मित्रांनो, जेवढा राब केलेला म्हणजे जेवढा आपण जमीन पेटवलेली तिकडे एकदम साफ आहे. आणि जिकडे जिकडे राहिलेलं हे करायचं म्हणजे पेटवायचं, तिकडे थोडाफार कचरा असतो. तर याच्याने डिफरन्स समजू शकतो आपल्याला नाही का राब का केला पाहिजे. जो पण कचरा असतो तो सगळा पेटला जातो आणि सगळी साफ जमीन राहते. आणि जिथे कचरा पेटवत नाही तिथे असं राहते सगळा कचरा, थोडाफार कचरा राहतो. इथे पण मध्ये थोडंसं आम्ही पेटवलं, तिथे पण मस्त साफ आहे. तर आपला राब तयार आहे परणीसाठी. हे इकडे काका,
मित्रांनो, आता आम्ही चाललोय आमच्या गावी आणि आता जो व्हिडिओ असेल आमचा तो भात पेरणीचा व्हिडिओ असेल. आता सध्या रस्त्याला आहे आम्ही, आता घरी पोहोचूनच दाखवू तुम्हाला. बाबा किती हॉर्न वाजवतात. हे बघा, हे आता स्टार्ट होतंय मेंढवण खिंड. आम्ही जेव्हा पण जातो येतो तेव्हा इथून मेंढवण खिंडीतूनच जातो. हा आसेरीगड आहे.
आम्हाला लवकरच जायचं आहे.
हा लवकरच जाऊ. हा इथून रस्ता आहे ना, हा आसेरीगडवर जाण्यासाठी इथे रस्ता आहे. लवकरच आपण ह्या गडावर जाऊ.
तर मित्रांनो, दादा काय नाव सांगितलं?
संतोष सुतार.
संतोष सुतार. हा मेंढवाला राहतो. तिकडे मी थांबलेलो, त्याने बोलवलं, तो बोलतोय कुठेतरी बघितलं आहे असं. तर एक चांगली ओळख झाली आमची. आता कधी पण आलो तर त्याला इथं भेटून जाऊ दादाला आपण. आणि तू पण कधी आला मनोरला तर नक्की तिकडे ये.
येतो येतो, काय नाही.
हां चला, बाय बाय. हायवेच्या मधोमध थांबून इकडे चोरी करायला आलाय झाडांची. हे बघा, चोर चोर. हे ये पटकन ये. अरे ये ना.
चोर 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 सापडला मला.
हे बघा.
पण नक्की होती ना झाडं ही?
हा होतील.
नाही झाली तर मार खाशील.
मस्त इथे चांगला कट करायचा, कधी पण इथला भाग चांगला कट करायचा आणि मस्त लावायचे.
हा बघू, नाही झाली तर मार खाशील. हा
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
तर मित्रांनो आपल्याला पाहिजे तसा पाऊस पडलेला आहे आणि आपण भात घेऊन आलो आहे. सगळ्यांचं भात परून झालं आहे. आता आपण लेट झालो आहे जरासा. फार वजन आहे का?
नाही डोक्यात गेलं. लूज बांधले
क्या बोला तूने?
ना पिशवी,
<laughs>
म्हणजे लूज बांधले म्हणून.
डोक्यात गेला सांगते. तर आपण सगळे अवजारं, शेतीचे अवजारं घेऊन चाललो आहे. आता भात पेरणार आहोत आपण. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. उतरवशील का? तर भात आलेला आहे आपला. सोड पटापट. आपल्याकडे मित्रांनो टाईम कमी आहे. पाऊस आला तर आपण भात पेरू नाही शकणार. आपण आताच भात पेरायला लागेल.
गाड़ी स्टार्ट कर.
हे बघा भात दाखव हातातून. हे बघू शकता तुम्ही भात. तर मित्रांनो आता आपण भात परायला सुरुवात करणार आहे. इथे मी काढायला लावलं आहे भात. तर इकडे बघ, हाय कर. तर मित्रांनो भात आपण याच्यामध्ये घेतलं आहे. हे थोडं छोट्यामध्ये घेतलं म्हणजे टाकायला बरं पडते. आणि याच्यामध्ये कांदा का ठेवला माहीत नाही, सगळे ठेवतात.
आम्हाला पण माहित नाही मग.
तर आपण घरी विचारू कोणाला तरी का कांदा का ठेवतात, आणि मग तुम्हाला पण सांगू याच्यामध्ये कांदा का ठेवतात. प्रणाम करू की आमचं भात व्यवस्थित होऊ दे असं. तर चला करूया आता आपण. तिकडे बंद कर, तिकडे पुढे
ते
त्यांना स्टार्ट करू भरायला. हा पेरणी करताना जितकं आम्ही खुश होतो तितकीच खुश ती कोकिळा सुद्धा होती आणि खुश होऊन मस्त गाणी बोलत होती.
हे इथे परतोय हा आमचा राब आहे आणि त्याच्या तो तिकडे लांब दिसतोय तो आमच्या वहिनी यांचा आहे. आणि हा इकडे ह्यांच्या काकांचा आणि हा पण ह्यांच्या काकांचा आहे.
लाईन मध्ये का टाकतात असं?
लाईन मध्ये का टाकायला लावलाय?
मग जास्त बाहेर नको असं.
हा म्हणजे समजेल त्याच्या बाहेर नको जायला असं.
हा एवढं भारी वाटतंय ना भात पेरताना.
कमी. तर मित्रांनो, बायकोला पण थोडंफार शिकवतो कसं करायचं. हां हां असं की हां बरोबर, हां असं बरोबर, हां असं उंजूळ असं कर कर कर,
<laughs> किती किती उडवतात माझे.
हां
प्यारी समझ गई।
पर पटकन, हां असं नीट टाक, हां पक्का जाड नको टाकू. तर मित्रांनो, आजोबा आलेत माझे. कशा काय चुकत बिकत असेल तर ते आजोबा सांगतात मला का असं असं कर, त्या पद्धतीने आपण करतो सगळी कामं. इथे बाबा वाडीवर एक नजर मारत होते.
तर काढायचं ना.
बाबा आलेले, इकडे मी भात परत होतो तर आजोबा आलेले, म्हणजे एक नजर मारायला का बरोबर करतोय काय नाही. तर ते एवढ्या वर्षापासून त्यांचे पूर्ण जिंदगी त्याच क्षेत्रामध्ये शेती करण्यातच गेलं आहे, तर त्यांचा अनुभव खूप मोठा असतो. म्हणून प्रत्येक वेळेस काय अडचण वगैरे येते तर मी ते बाबांना जाऊन विचारतो का असं आहे तसं आहे. आता ते बघून गेलेत का भात बीत कसं पेरले, तर बोलले व्यवस्थित पेरले, तर जरा बरं वाटलं. तर आता ते गेले. गाणं बोल का एखादं, हे करताना पेरणी करताना काहीतरी गाणं आहे का पेरणी बिरणीचं?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पर म्हणजे एक व्ह्यू देतो माझ्या वाडीचा. सगळीकडे हिरवंगार झालं, एवढं भारी वाटते. हे इथे मागे आंब्याचं झाड पडलेलं, मागे वादळ पाऊस आलेला तेव्हा. इकडे भात परून झालंय, आम्ही सगळं लेट झालोय. जरा खुश हो, खुश हो परताना एवढी हम्म करून परा लागले ती
एकदम सिरियसली बरोबर दाणे टाकते का असं बघते.
असं असं. म्हणजे डोक्यावर कसं व्हिडिओमध्ये चांगलं दिसतं जरा, कारभारीन वाटतेस.
मी आहे कारभारी
कोणाची <laughs>
तुमची.
दाखव काय काय.
ही चवळी आणि हे भेंडीचं बी आहे.
तर आता
आता आजीकडे जा, आजीकडे जा, ज्वारीचं बी मगा आणि अजून दुसरं काय असेल, काकडी, काकडी असेल तर.
काकडे बिकडे आपण काकडे आणायला पाहिजे होते काकडीचं बी. तर आजीकडे आलेलो चवळी वगैरे घ्यायला, पण आजीने काय दिले बघा, पिकलेले आंबे दिलेत मस्त. वा चवळी.
मी बाटलीत नाही बघा आला.
ठीक आहे. तर मित्रांनो आजीकडे गेलेलो मी काय बियाणं आणायला, तर आजीनी बी तर दिले आपल्याला. हे सिद्धी, हे बघ काय आणलंय, काढ ना काय बघ, तुला पण आणलंय.
<laughs> आंबे खायला आणले.
एकदम मस्त आंबे आहेत.
चवळी.
मित्रांनो आपलं भात पेरून झालंय. आता आपल्याला असं कुदळीने असं थोडंसं असं खरवडून खरवडून आणि भात गाडायचं आहे, नाही तर दुसरे पक्षी वगैरे असतील ते खाऊन टाकतील. मित्रांनो मस्त शेतावरती आणि इथे आंबे आणलेत. आता मस्तपैकी बसून आंबे खाऊ आणि त्याच्यानंतर मग हे बाकीचं काम आहे ते करून घेऊ. हा हा पेंड्यातून आंबे आणलेत, निस्ता रस गळतोय आंब्याचा, जबरदस्त. शेतावरती सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे माझी सगळं कामं बिमं करायची शेतावरच, आणि जे पण काय असेल खायचं प्यायचं ते सगळं शेतावरच. तर आता आम्ही भात पेरून झालं आहे, आता इथे निवांत आंबे कापायला आलेत आणि मस्तपैकी खाणार. दाखव बरं आंबा दे, टेस्ट कर का कसं आहे बघ.
पण काय पण असो, असं शेतावर काम करून काय पण म्हणजे असं खाल्लं ते एवढं भारी लागते, त्याची टेस्ट वेगळीच असते. काय पण असो, साधा ठेचा भाकरी
समझ रहे हो, समझ रहे हो, समझे ना?
खरंच भारी लागतं शेतावर.
ठीक आहे.
सावकाश.
काय सावकाश, भरपूर काम आहेत आपल्याला. पाऊस बिऊस येईल ना दुपारून वाट लागेल, दुपारच्या आधी ते काम आटपायला लागतील आपल्याला.
असा आंबा खायला मला आवडतो, कापण्यापेक्षा पूर्ण असाच खायला.
हडकी एक नंबरची,
मी आहे अडके
हडकी नाही अशी खाण्यापासून आपली हडकी आहे.
खादाड.
हा खादाड आहे, जाडीच आहेस. तर आपण थोडीशी चवळी आणि बाकीचं इथे ह्याच्यामध्ये हे आहे. ते खोल, ते खोल ना, ते खोल ना.
दाखवते, हे भेंडीचं बी आहे,
याच्यामध्ये ज्वारी आणि याच्यामध्ये बाहेर काढ,
भेंडी.
आणि आहे भेंडी, भेंडीचे. तर चला, एकदम कमी असते म्हणून थोडी थोडी टाक,
हा थोडी थोडीच इकडे बस, तिकडे नका जास्त.
नाही होईल ना थोडं थोडं थोडं. भेंडीचं बी नाही आपल्याला भेटलं. तर आपल्याला बाजरी टाकून झालंय, आता चवळी टाकतो थोडीशी.
आता चवळी.
ए कारभारीन पटापट टाक.
बहुत काम है अपने को. तर मित्रांनो, जेवढं पण बियाणं होतं ते सगळं आपण आपल्या राबात टाकलं आहे. आता आता त्याची पुढची स्टेप ते आता ते बायको दाखवणार आहे. दाखवशील ना का? हां, ठीक आहे.
दाखव.
सगळं झालंय, आता फक्त हे काम राहिलंय. आता हे काम करायला खूप टाइम होईल आपल्याला, कारण एवढंसं
काय काम ते तर सांग, कसं करायचं ते.
भात आता हे भात आपण वरती पेरलंय ना, मग आता त्याच्या वरती असे खाणं थोडंसं, मग भात गाडून जाईल.
हां. असं असं का करतात?
भात गाडायला म्हणून, म्हणजे दाना वाहून पण नाही जाणार आणि पाखरं पण नाही खाणार.
असं असं. आईला, मी ते पहिल्यांदा बघितलं, मला तर माहितीच नाही असं करतात असं.
किती कसं होता, माझी मजा घेत.
घे घे घे.
तर मित्रांनो, कुदळीने असं खरवडा लावलंय, असं करून त्याच्यानंतर मग पायाने ते गाडायचं. धाव कसं गाडायचं हे, मग असं गाडायचं म्हणजे मग काय पक्षी वगैरे काय असतील ते खाणार नाही आणि दाना पण आपला आतमध्ये जाईल आणि मग त्याला व्यवस्थित वाढेल. त्याच्यामुळे असं करायचं. त्याला काय बोलतात, काहीतरी शब्द आहे ना हे असं असं पायाने करता, त्याला काय शब्द आहे?
काय बरडलले बरडलले
काय बरडलने असं बोलतात.
तसंच काय तर.
हां, नीट बोलता येत नाही आपल्याला. मित्रांनो, एक टप्पा झाला आहे आमचा. हा असा एक टप्पा, इथे दुसरा टप्पा, इथे तिसरा टप्पा, चौथा आणि पाचवा, असे 5 टप्पे पडतील असं वाटतंय.
मी यांना पाणी आणायला गेलेली तोपर्यंत त्यांनी एवढा भाग उखळण करून घेतलेला आहे. आता थोडंसंच बाकी आहे आणि हे आता नाश्ता करायला लागलेत
नाश्ता केला नव्हता, 10 वाजून गेले.
म्हणून आता
आता काहीतरी घेऊन आली बायकून, डाळ भात घेऊन आले आणि मच्छी आहे. अवस्था बघा, ते भिजलेलं नाही, मग घामाने भिजलंय.
<laughs>
जो पसीने से नहाएगा वो एक दिन इतिहास बदलेगा.
असंच शेतावर असंच असतं, मस्त कुठेतरी बसायचं.
फार भूक लागले, जाम जोराची भूक लागले.
खा खा.
तर मित्रांनो, बायकोने नाश्ता आणलेला थोडासा, तो केला. आणि तेच समजा घरी खाल्लं असतं तर त्याला काय चव पण लागली नसती, पण इथे शेतावर खाल्लं तर एवढी भारी चव लागली ना, जबरदस्त चव लागली. तर आता खाऊन झाले, नाश्ता केला आहे, आता थोडा टाईम बसू, 5 मिनटं बसतो आणि बाकीचं काम आहे थोडंसं ते करून घेऊ. Tata bye bye. तुला काय बोलायचं आहे का?
नाही, मी जेवले, आता मला मस्त झोप लागली.
75% काम झालं आहे मित्रांनो, फक्त आता 25% काम बाकी आहे, एवढंच बाकी आहे. तिकडचं सगळं झालं आहे.
हे बघा, भात पेरलंय आम्ही आणि त्याच्यावरची जी उखण काढायची असते ती पण काढून झालंय. आणि आता दाणे गाळण्यासाठी म्हणून हे असे करतात, हे बघा असे करतात. अजून राहिलंय ना थोडंसंच,
थोडंसं बाकी आहे.
तेवढंच करू, मग डायरेक्ट घरी. थकलोय आम्ही आता.
तर मित्रांनो, आता सिद्धीच्या माहेरी आलो आहे आपण. इकडे 8 दिवसा अगोदर पेरलेला होता, तर आता एवढं निघालं आहे भात. तर आपण तर आज परले, तर आपल्याला पण 8 दिवस लागतात. 8 दिवसानंतर आपलं असं होईल. तर मित्रांनो, भात पेरणी करून झालाय आणि आता चाललो मनोरला घरी. हे बघा गाडीवर काय आहे बघा, कसं न्यायला लावलंय. एक नंबर वाटतंय मस्त गाडीवर. दाखवा बघा. आता पुढच्या संडेला येऊ आपण, आता बघू आता किती भात झाले, कसं झालंय ते.
आता थेरोंड्याहून आम्ही चाललो मनोरला आणि आता आपण कुठे आहेत? मेंढवण खेड ना, म्हणजे सोमट्याला आहोत, मेंढवण खेडला पोहोचणार. हे बघा निसर्ग किती भारी, डोंगर किती मस्त दिसतात.
हॅलो मित्रांनो, दिवसभर काम करून झालं आणि मूवी बघायला आलो बोईसरला, मुंजा मूवी.
आणि आता मूवी बघायला.
दिवसभर थकलोय आणि आता इकडे थकवा घालवायला आलोय <laughs> मुंजा बघायला. Tata bye bye.